नाही, कारण नसताना आम्ही पनिशमेंट का बरं देऊ बरं का तुमच्या मुलाला? तुम्ही पण विचार करायला पाहिजे ना. मग तुम्ही त्याला घरचा अभ्यास करून पाठवत जा ना. उद्या काही नाही आलं त्याला तर तुम्हीच म्हणशाल मॅडम काय शिकवतात असं. मग नाही, उद्यापासून अभ्यास करून पाठवायचं त्याला शाळेत. आतेना विद्यार्थी आणि पहिल्या विद्यार्थीसमध्ये का तुम्ही कितला फरक आहे. हां, आतेना विद्यार्थीसनी जर अभ्यास करा नाही तर शिक्षक थोडीशी शिक्षा दी देतस तर लगेच त्या घर जायचं आणि मायबाप्पा तक्रार करतस आणि मायबाप बी लगेच फोन करीस आणि शिक्षक असले बोलतस की तुम्ही का बरं शिक्षा देणे असं तसं. हां, थोडंसं धाक राहीन तर पोरे अभ्यास करतील ना, सांगा बरं का, कसं काय पुढे जातील. हां, आणि आमना टाईम होता एक असा जेव्हा आम्ही विद्यार्थी होतो बाई, चुकीसन गृहपाठ कराना राही घ्या तर आमना बाई इथल्या कुमचाड्यात तुमल्या काय सांगू. आणि चुकीसन आम्ही मायबाप्पा फुटी गाऊत की आम्ही शाळेमा मार खायले तर आको घर डब्बल ना धुवावत बाई आम्ही, खोटं नाही सांगाव. आको तिथलंच नाही, आते ना पोरे जर शिक्षक शिक्षिकांना घरवरतून जातस, सर मॅडम म्हणा कोणा बी घरवरतून जातस तर हाय बाय कराशिवाय पुढे जातच नाहीत बाई. आणि आमना टाईम असा होता जर गरज पडली होय काही काम राही ना मॅडमना घरवरतून जावा नाही तथा सरना घरवरतून जावा नाही तर आम्ही अशा फिरीसन जाऊत बाई. हां, खोटं नाही सांगा, पण अशी हिंमत नाही होती का जाचा नाही जाऊत मॅडमना घरवरतून. मग अगो तेच नाही, आते ना जर सर मॅडम जर बाजारमा दिशे घ्यात ना पोरेसले तर तथा हात देतस का हो सर काय चाललं, का हो मॅडम इकडे कुठे, असं म्हणतस बाई. हां, आणि आमना टाईमला असा एक आदरयुक्त भीती होती ना, जर सर मॅडम बाजारमा दिशे घ्या तर आम्ही डायरेक्ट रस्ता बदलायलो, हां, पण मॅडमना समोरतून जाऊन येतो आम्ही, असं होतं. आको ते बी सोडल्या तुम्ही बरं का, जर कारण नसताना आम्ही घर राव जाऊत म्हणजे शाळेला दांडी मार देऊत बाई, तवय तर आम्ही घरना बाहेर बी पाय काढून येत बाई. खोटं नाही सांगावं, जर एखादी शाळेमधल्या पोरनी देखली ना, वर्गामधल्या पोरनी जर देखली ना बाई पा सांगितली ना बाई, तर दुसऱ्या दिवस विचारूच नका तुम्ही, इथल्या दो आहोत आम्ही. मग बाई घर राहायचं मी अशी मजा करायला भेटे नाही, आम्ही गरमा गरमाच राहू, कोण देखील का सांगितलीन का, कोण देखील का सांगितलीन का, बाई पा असं राय बाई. मग इथला धाक होता तो वय. ते ना पोरे शाळेला दांडी मारी संज घर राहतस ना बाई, शाळा सुटावर वटावर उभा राहतस त्या घरनातेस ना, आणि शिक्षक असले टाटा करतस. सांगा तुम्ही काय म्हणू आता याले, जाऊ द्या.